आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडाची पहिली बातमी. शिंदखेडा येथील ST महामंडळाच्या वाहक आणि चालकांनी दिनांक 3 सप्टेंबर मंगळवारी पहाटे 6 वाजेपासून पुकारलेल्या कामबंद आंदोलनामुळे बस व्यवस्था कोलमडली आहे. तसे पाहता शिंदखेडा आगारामध्ये एकूण 53 बसेस उपलब्ध आहेत आणि त्यासाठी परिवहन महामंडळाने 300 कर्मचाऱ्यांची नियुक्ती देखील केली आहे. शिंदखेडा बस आगारात प्रत्यक्ष भेट दिली असता काही बसेसची अवस्था ही अतिशय वाईट झालेली आहे. अशा भंगार गाड्यांमधून शिंदखेडा वासियांना आणि प्रवाशांना मनस्ताप सहन करून प्रवास करावा लागत आहे. ST कर्मचाऱ्यांनी ऐन गणेशोत्सव तोंडावर असताना बेमुदत संपावर जाण्याचा निर्णय घेतल्याने STची वाहतूक मोठ्या प्रमाणात विस्कळीत झाली आहे. प्रवाशांचे अतोनात हाल होत आहेत. तसेच STच्या शाळा महाविद्यालयीन विद्यार्थ्यांची प्रचंड गैरसोय झाली. राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांप्रमाणे ST महामंडळातील कामगारांना वेतन द्यावे या प्रमुख मागणीसाठी ST कर्मचारी संघटनेकडून सेवाबंद आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आहे. ऐन सणासुदीच्या काळात ST कर्मचाऱ्यांनी आंदोलनाचे हत्यार उपसले आहे. राज्यातील ST कर्मचाऱ्यांनी विविध प्रलंबित मागण्यांसाठी संप पुकारला आहे. राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांप्रमाणे ST महामंडळातील कामगारांना वेतन द्यावे या प्रमुख मागणीसाठी ST कर्मचारी संघटनेकडून सेवा बंद आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आहे. शिंदखेडा आगारातील मुक्कामाची ST सोडून एकही ST बस डेपोमधून सोडण्यात आलेली नाही. हा संप केव्हापर्यंत सुरू राहील याबाबत साशंकता आहे. या संपामुळे STला मोठा आर्थिक फटका सहन करावा लागत आहे. तसेच ST कामगार संघटनाच्या कृती समितीने आज राज्यभरात आंदोलन पुकारलं आहे. कृती समितीतर्फे शासनाला मागण्या मान्य करण्यासाठी मागील निवेदनात 2 सप्टेंबरपर्यंत मुदत मागितलेली होती. या मुदतीत मागण्या मान्य न केल्यास 3 सप्टेंबरपासून बेमुदत संपावर जाण्याचा इशारा देण्यात आला होता. शिंदखेडा आगार व्यवस्थापक योगेश्वर शिवदे यांनी सांगितले की वाहक आणि चालक यांनी केलेल्या कामांना आंदोलनामुळे आज दिवसभरातून एकही बस डेपोच्या बाहेर गेली नाही. परिणामतः या आंदोलनात उतरणाऱ्या कर्मचाऱ्यांवर योग्य ती कारवाई केली जाईल. शासन दरबारात दिलेल्या निवेदनानुसार मागण्या पूर्ण होत आणि बस व्यवस्था सुरळीत लवकर होईल. काम बंद संप जास्त दिवस चालल्यास RTO कार्यालयातून परवानगी घेऊन खाजगी वाहनाने प्रवाशांना सोयी केल्या जातील. यावेळी विनोद धनगर चालक, दिनेश पाटील लिपिक, DM Deore PA Khairnar, Dnyaneshwar Patil, Bharat Patil, Deepak Patil, BP More, Mayur Patil, Mukesh Warude, Rajendra Akhade, Gopal Shinde, Manoj Baviskar, Yogesh Deore आदी कर्मचारी आंदोलनास्थळी उपस्थित होते.
तरी एकंदरीत पाहता आपण पाहू शकता सगळ्या बसेस बस आगारात जमा केलेले बस डेपोमध्ये. आणि दुसरी गोष्ट अशी की काही बसेस यामधून खराब अवस्थेत आहेत. काही बसेसच्या खिडक्या उडाल्या. एक बस तर अशी आहे की त्याच्यात बिलकुल एकही खिडकी नाही आणि बस आगाराची जी दुरावस्था आपल्याकडनं पाहिली जात नाहीये. या ठिकाणी खड्डे एवढे झालेले आहेत. तर या संदर्भात आम्ही डेपो मॅनेजर यांच्याशी बात केली असता त्यांनी सांगितले की कृती समितीच्या वतीने आम्हाला 2 महिने आधी म्हणजे शासनाला 2 महिने आधी पूर्वसूचना देण्यात आलेली होती, परंतु शासनाचा त्यांना आम्ही प्रश्न केला असता त्यांनी सांगितलं की पर्यायी व्यवस्था प्रवाशांसाठी कुठेही केलेली नाहीये आणि त्यामुळे प्रवाशांची खूप गैरसोय होत आहे.
बोलणारे कमी आहेत आमच्याकडे जरा.
2 महिने आधी आपण पूर्वसूचना दिलेली आहे, परंतु शासनाने त्यावर निर्णय घेतला नाही आणि आपण आजपास 3 तारखेपासून सकाळी 6 वाजेपासून आंदोलनासाठी बसलेले. तर तुम्हाला काय वाटतं की शासन तुमच्यावर काही म्हणजे तुमच्यावर निर्णय घेईल का तुमच्या याच्यावर?
नक्कीच घेतील.
आशा
त्यांची आम्हाला आशा आहे की आमचा निर्णय योग्य मार्गाने लागेल या आशा आम्ही बाळगतो आणि सर्व कामगार आम्ही एकजुटीने या ठिकाणी काम बंद आंदोलनासाठी थांबलो आहोत.
तरी आपण एकंदरीत पाहता आम्ही पाहिलं की सगळ्या गाड्या ज्या आहेत आगारामध्ये उभ्या आहेत, पण आम्ही बस आपले जे डेपो मॅनेजर आहेत त्यांना भेटलो, त्यांनी सांगितलं की आम्ही विद्यार्थ्यांसाठी आम्ही सोय केली होती सकाळी आणि तुमच्या यातून तुम्ही चालक वगैरे वाहक आम्ही पाठवले होते, बरोबर आहे?
नाही, आम्ही
त्याच्या अगोदर आम्ही सूचना दिली होती आगार प्रमुख साहेब आणि पोलीस स्टेशनला तसं निवेदन दिले होते आणि एक महिन्यापासून प्रोसेस चालू आहे, त्यामुळे त्या बाबतीत त्यांनी दखल घ्यायला पाहिजे होती.
6 पाहिजे पण बंद.
आणि आम्ही काम बंद आंदोलन हे आमच्या जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत ते चालूच राहणार आहे.
तरी यांची म्हणजे यांच्या अजूनही हे आशावादी आहेत सरकारवर की सरकार त्यांच्या मागण्या पूर्ण लवकरच करणार आहे. आणि एकंदरीत पाहता आपण पाहतोय की सगळे कर्मचारी या ठिकाणी संपावर बसलेले आहेत आणि प्रवाशांचे गैरसोय होत आहे. आपण या ठिकाणी आंदोलनासाठी का बसलेले?
आम्ही कृती समिती, संयुक्त कृती समिती म्हणून सर्व कर्मचारी एकजूट काम बंद आंदोलन पुकारलेलं आहे. तरी आमच्या मागण्या पूर्ण झालेल्या नाही आतापर्यंत. सरकारने वारंवार आम्हाला टाळण्याचा प्रयत्न केलेला आहे. मागे आम्हाला 20 तारीख दिलेली होती, तरी आम्हाला 20 तारखेला बोलवलेलं नाही आहे. तरी आमचं वेतन शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे मिळावं ही आमची पहिली मागणी आहे. आता
याविषयी तुम्ही पूर्वसूचना दिलेली आहे, परंतु बस आगार किंवा शासनातर्फे या बाकीचे जे प्रवासी आहेत आता तात्काळात बसलेले आहेत त्यांची पर्यायी व्यवस्था केलेली नाही आहे, याविषयी आपली काही प्रतिक्रिया?
नाही, तसं काही सांगता येणार नाही, कारण आम्ही काम बंद आंदोलन केलेलं आहे. सर्व कर्मचारी उतरलेले कामावर. यापूर्वी सूचना दिलेली आहे आम्ही एक महिन्या अगोदर, ते आमचे 3 तारखेला काम बंद आंदोलन राहील. तरी सरकारने कुठल्याही गावी आणि नक्ष दिलेलं नाही आहे. त्याच्यामुळे आम्हाला नाविलाज होतो. आज प्रवाशांना वेठीस धरण्याचा आमचा कुठलाही हेतू नव्हता, पण आम्ही एवढे दिवस वाट बघूनसुद्धा आमच्या तुटीपुंजी पगारामध्ये आम्ही काम करत आहेत आणि याच्या पुढे आम्ही कसं आहे काम.
बरोबर.
महिना, 2 महिना, 6 महिने, वर्ष, 10 वर्ष बी होऊ शकते, तोपर्यंत तुमची मागणी पूर्ण होत नाही.
हां हां ते बरोबर बरोबर. हो. हां.
मग तेव्हा हे जे प्रवासी आहेत त्यांची पर्यायी व्यवस्था काय आणि तुमच्या परिवाराचा तुम्ही उदरनिर्वाह कसे करणार?
तोच मोठा.
परिवारचा उदरनिर्वाह कसा आहे साहेब? आमचं कसं आहे, पगार आमच्या तोडका मोडका पगार आहे. हो, त्यासाठी आम्ही उपोषण बसलेलो आहेत आणि धरणे आंदोलन करतोय. पगार जर काही चांगला राहिला असता तर आमच्या
प्रवाशांची गैरसोय होते आता आणि पर्याय मग त्यांना पर्याय कसे उपलब्ध करून देणार?
प्रवाशांची आम्ही गैरसोय होऊ देणार नाहीत.
प्रशासन.
हो, आमच्या खाजगी, मी काय म्हणतो, आता ते शाळेचे विद्यार्थी होते, त्यांना माझी मोटरसायकल दिली की तुम्ही तुमच्या पदाने निघून जावा.
बरोबर.
हो.
कुठल्या गावाला पाठवली?
आता आमराण्याला.
अमरावती.
आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.